नमस्कार, मी पंजाब डख. राज्यामध्ये सतरा तारखे अठरा सतरा अठराच्या नंतर काय होणार आहे, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या भागामध्ये आतापर्यंत एक दीड महिना झाला पाऊस नाही. मग आता तिकडं पाऊस सक्रिय होणार आहे. म्हणजे ते सतरा अठरा तारखेपासून तिकडं सक्रिय झाल्याच्या नंतर तो पाऊस म्हणजे अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान मग परत कोणत्या भागात पडणार आहे की ज्या भागामध्ये पाऊस नाही पडला. मग त्याच्यामध्येच तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये ना लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली, नगर, कडा आष्टी, पाटोदा या भागामध्ये मग अठरा तारखेच्या नंतर म्हणजे अठरा जुलैच्या नंतर परत तिकडल्या भागात दक्षिणेकडे पाऊस सक्रिय होणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगू इच्छितो, राज्यात मात्र पुन्हा परत वीस तारखेच्या नंतर आणखीन पाऊस वाढतच जाणार आहे. पण अठराच्या नंतर काय होणार आहे की जे पट्टा आहे म्हणजे कोणता जे भाग पावसा पावसापासून वंचित झालेला आहे, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग म्हणजे हे भाग आणि सांगली जतचा काही भाग, पंढरपूर या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, अठरा जुलैच्या नंतर तुमच्या इकडे पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. कारण की काय होणार आहे, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळकडे तिकडे पाऊस सक्रिय होणार असल्यामुळे आता तिकडचा पाऊस आपल्याकडे येणार आहे. त्याच्यामुळे राज्यात अठराच्या नंतर आपल्या इकडं दक्षिण भागात, महाराष्ट्राच्या दक्षिण महाराष्ट्राकडे पाऊस येणार सुरुवात होईल. अठराच्या नंतर तिकडे सुरू होईल. त्याच्यानंतर एकोणीसच्या नंतर थोडा पुढं सरकेल, वीसला पूर्ण आणखीन पुढं सरकेल. मग चोवीसच्या मग जून जुलैच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात मात्र सगळीकडे पाऊस होईल, म्हणून हे लक्षात यायचं.